दोन्ही झाडा.
शर्तीचा आहे का सेट?
शर्तीचा आहे.
बरं.
प्युअर शर्तीचा आहे.
किती दात करतोय?
आता ही चौथी.
सहा.
अरे इकडे, अरे दोघं रे. व्यवहार चालू आहे आता. कुठे दादा आपण? हा?
कामरगाव.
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 जिल्हा कोणता आहे आपका?
जिल्हा कोणता आहे जिल्हा?
जिल्हा वाशिम.
वाशिम.
जिल्ह्याहून द्या, नोट द्या.
वाशिम जिल्ह्याहून आले मित्रांनो, बघू शकता. शर्तीचं खोंड घ्यायला आले स्पेशल वाशिम.
बस रे, बस रे.
एक नंबर क्वालिटीचं आहे. वा वा, जोरदार क्वालिटी, फुल करंट.
बापरे. होय, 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 होय. हं? फक्त 35,000ला द्यायचं आहे, 35ला. हा, 40 41 सांगायचे आणि चुपून देऊ ते बी शर्तीला. कुठे बी टांगेला हाकलून देऊ आपण. पळाला तर घ्यायचा तो बी 35,000ला. हा. तिघ वासरं झुपून देऊ आपण, तिघ तिघ हाकलून देऊ.
अन्य दिला जोड बरं.
हा, सहा दाती येते, दोन दोन दाती, तिघ वासरं हाकलून देऊ टांग्याला.
सहा दाती आहे, दोन दोन दाती.
ते दोघं दोन दोन दाती.
बरं.
या पुढे घ्या दोघं. दोघं पुढे जाऊ द्या.
त्यांचे सांगायला 1,51,000 आहे. हा, ते बी जोडीचे जोडी हाकलून देऊ आपण, गाडी मारून देऊ डायरेक्ट.
गाडी मारून देणार.
कमी जास्त होऊन जातील. डायरेक्ट पाठीवर, इकडे पाठी आमच्या चाळीसगावला डायरेक्ट झुपून देऊ गोरे आपण.
बरं.
हा, दोघं गोरे हाकलून देऊ आपण.
करण बघा करण.
मनासारखे पळाले तर घेऊन जायचे, नाही तर इथं सोडून जायचे.
जाऊ द्या पुढं. जाऊ तिकडं तीन उभे करा सारखे. जाऊ दे तिकडं.
इकडे डुप्लिकेट काम ते ओरिजिनलच काम राहील.
बघा, याला म्हणतात तिरंगा.
पाहू का विकी दादा, हे बा, वाटत नाही, वाटत नाही दोन दात आहे म्हणून.
काय म्हणता? तिरंगा. तीन कलरचे तीन आहे.
हे बा, आम्ही दोन दात
ते बी झोपून देऊ.
दोघं हाकलून देऊ आपण. एक दुसऱ्या मध्ये दोघं वासरं हाकलून देऊ.
आता माझं असं म्हणणं आहे, माझ्या नावावर गिरेक आल्यावर वापस नाही.
अजिबात नाही.
फक्त गिरेक आणि मागणी करावं.
बरोबर.
अनवर शेठचं अनवर शेठ देणार आहे, वापस नाही.
100%. बरोबर.
ए तिथं वासा जवळ घे. दाताला दोन दोन आहे.
विकी दादा, हे वासरं आले नसते आपल्यापाशी, पण काहीतरी समोरच्याची अडचण होती, त्याच्यामुळे
हा, बरोबर.
अडचणमुळे आलेले आहे. जवळ
वासरं आलेले.
आलेले आहेत
बर.
आता एक नंबर वासरं पळताय दोघं, एक नंबर पळता दोघं वासरं.
बस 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 बस.
फक्त दोन दोन दात आहे हा?
हा, घरचा जुवा आता, घरचा मामा भाषेचा जुवा.
तिघ तिघ वासर जे आहे ना, तिघ वासर हे दोन दोन दात आहे आणि हा चार दात सहा दाती करतोय.
हे दोन दोन दात. चार सहा दात.
बरोबर.
आणि तिघ वासर झुपून देऊ.
बर.
सोडून द्या आपले.
आणि झुपून तर देऊच, तो तर विषय, पण अनेक स्वस्त देऊ.
एकदम स्वस्त.
स्वस्त आहे.
एवढेच पाहिजे असं नाही.
नाही.
बरोबर.
प्युअर टांग्याचे वासर आहे आणि एकदम हिशोबाने देणार आहे.
बर.
बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
अजिबात नाही.
कोणी सस्त्यामध्ये नाच झाला पाहिजे गरीबाचा.
बरं.
बरोबर, बात आहे.
हा, घे पुढे घे. तिघ वासर पुढे घ्या. ए, इकडे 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 तिघ घ्या हळूहळू. ए, ए.
जाऊ द्या. भाकर. जाऊ द्या पुढे. जाऊ दे. बघा, क्वालिटी बघा. बस, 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 बस.
व्हिडिओ बनवतो.
चार दात, चार दात, दोन दात आहे.
चार दात आणि दोन दात आहे.
आपण सांगतो 95,000.
बरं.
हो. गाड्याला झोपून देऊ आपण, चाका बांधून देऊ गाड्याला.
किती काय किंमत आहे?
चाका बांधून देणार.
दोघं गरीब आहे.
बरं.
सांगायला आपण 1.5 1.10 सांगतो. हे आपण देऊ 95,000ला.
एक पाच एक दहा. फक्त 95,000.
हा चार दात आहे.
हा.
हा दोन दात आहे.
हा दोन दात.
हो, झोपून देऊ आपण.
बरं.
हे बघा, आता ही सुरुवात झालेली आहे.
हा. बरं.
तीन जोड्या गेलेल्या आहे आपल्या.
तीन जोड्या गेलेल्या आहेत.
आता ही चौथी जोडीला सुरुवात आहे.
ही चौथी जोडीला सुरुवात.
बाजार चांगला आहे आणि आपण शेतकऱ्याला मनापासून देणार आहे.
बरं. 100%.
हा, सगळे शेतकरी बाहेरचे आलेले आहे.
बरं.
त्यांचं मनापासून आमच्या चाळीसगाव व्यापाऱ्यांकडून, कृषी उत्पन्न बाजार समितीकडून त्यांचं अभिनंदन, धन्यवाद करतो मनापासून.
बरं. बरं.
हे वास्त्र दिलेले आहे दादा.
हा, हे वासरं दिले.
हे वास्त्र दिलेले. वास्त्र घ्या पुढं. हा?
हा.
हा हा, जरा घ्या बरं वास्त्र इकडे पुढं.
घ्या ना ते मध्ये घ्या ना, दावणी बरोबर घ्या ना, घ्या.
घ्या पुढं वास्त्र घ्या दादा.
घ्या हा.
हे वास्त्र आहे. कोण नाव तुमचं दादा?
बरं.
कामरगाव.
हा, कोणतं गाव?
वाशी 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 वाशी.
कामरगाव, वाशिम.
हो.
वाशी.
जिल्हा वाशिम आहे.
बरं.
तालुका कारंजा आहे.
कारंजा आहे. ते आलेले आहे.
हम्म.
फक्त त्यांना 75,000 रुपयाला वास्त्र दिलेले आहे. दादा, मान्य आहे तुम्हाला?
75ला
हा, मान्य आहे.
मान्य आहे.
मान.
नोट द्या बरं, नोट द्या.
द्या, थांबा नोट द्या.
नाव काय आपल्याला नाव?
नाव सांगा आपलं.
घेणाऱ्याचं नाव सांगा.
मोहम्मद कलीम. कुठले राहणार?
कार्तिक संतोष माटे.
कामरगाव. कामरगावचे.
कामरगाव वाशिम.
कार्तिक संतोष माटे हे कारंजाहून आलेले आहे.
हम्म. बरं.
वाशिम जिल्हा आहे.
हम्म.
त्यांना मनापासून दिलेले आपण 75,000 रुपयाला.
बरं.
दादा, मान्य आहे?
75,000. मान्य आहे.
75.
मान्य आहे दादा 75,000ला?
हो हो.
या दादा, संतोष दादा या इकडे पुढे.
बरं.
संतोष दादा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
संतोष किशनराव माटे.
संतोष किशन माटे,
बाटे.
बरं.
कामरगाव, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
बरोबर.
हम्म.
हे तिथून आलेले होते.
हो.
फक्त 75,000 रुपये दिले.
ठीक आहे.
बरं.
मान्य आहे दादा?
मान्य आहे, मान्य मान्य.
मान्य आहे? जा, दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा. चला.
75,000, 75,000. बारा बाजूला.
75,000ला दिले.
चला, 75,000ला.
दादा, दोघं बी रामो आणि शामू आहे.
बरं बरं.
चांगले नाही दादा.
हम्म.
हो, आता बघा दादा, सारखे उभे करा वासरं दोघं बी.
इकडे सारखे उभे करा. ए बैलावरती घ्या.
करा असे उभे विकास दादा.
बस बस.
बस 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 बस. बर, कोणतं गाव तुमचं?
हा, या कोण आहे? शिरूर.
शिरोड धामणगाव.
द्या नोट द्या दादा.
हा, स्टेशनचं शिरोड.
स्टेशनचं शिरूर.
हे स्टेशनचं शिरोड आहे.
हम्म. बरं.
मनमाडचं स्टेशन नाही, शिरोड, धुळा शिरोड तिथून आलेले आहे.
नाही आहे आपल्या जवळचं. हा, धुळे शिरूर.
दादा, नाव सांगा तुमचं.
बरं, नाव सांगा तुमचं.
भाईदास काळू जावळे.
बाईदास काळू जावळे.
बायदास काळू जावडे.
द्या नोट द्या. हे वासर बरोबर करा रे. चला सोडा बरं यांना पण.
हम्म.
कोणते घ्यायचे तुम्हाला हे ना? हा, बोला. सांगायला 1.5 आहे दादा. बोला, कितीला घेता? बरं, तुम्ही बोला दादा.
55.
असं 55ला सुरुवात झालेली.
55ला सांगतो. बरं.
मागू द्या, जो कमी मागतो.
55ला सुरुवात झाली.
तोच घेतो.
कोण आलाय दादा सोबत तुमच्या? चिरंजीव आलेला आहे त्यांचा.
बरं.
पोर आहे.
हां.
नाव सांग बेटा, तुझं नाव सांग.
दर्शन कोणाचं नाव आहे? हा, सांग बेटा, नाव सांग.
दर्शन. दर्शन युवराज जावळे.
हे दोघं चिरंजीव आलेले आहे त्यांच्या सोबत.
बरं.
तुझं नाव सांग बेटा.
घनश्याम विलास जावळे.
हे दोघं पण आलेले, आपण त्यांना देणार आहे.
बरं.
त्यांनी व्यवस्थित.
बोला ना, बोला ना, तुम्ही बोला ना.
1.5 सांगितले, 95,000, 90,000.
60,000 रुपये.
दादा, 60ला मागितले. हे वासरं 60ला 70ला कोणत्या बाजारात आहे?
60ला मागितले.
हे कोणत्या बाजारामध्ये 60ला आणि 70ला वासरा? दोघं बी रामश्याम दोघं सारखे वासरे आहे. नाता सोडा, नाती सोडा त्यांच्या.
तिकडे घ्या, तिकडं तिकडं.
बोला बोला दादा.
काही पण नका मागू, फक्त आपल्याला
किती म्हणताय ते?
हां.
द्यायचे मनापासून. हे बघा, हे अशी सुपर क्वालिटी 60ला मागताय, मागू द्या.
बरं.
जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही. आपण 85,000 रुपये सांगितले, 95 ते डायरेक्ट 85 आपल्याला मनापासून द्यायचे.
बरं, 85 सांगितलं.
दोघं एक जात एक शिक्का आहे. बरं, बोला बरं दादा, जावळे दादा.
65,000 रुपये बस फायनल.
65,000. बघा,
65,000.
65.
त्यांची पण हिंमत चांगली आहे आणि घेणारे माणसं आहे आणि आपणही
बरं. बरं बरं.
फायनल 65.
त्यांना देणार आहे मनापासून. 85,000 रुपये आपण बोललेलो आहे.
बरं.
बरं दादा, 65 आणि 70 करू नका. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
नाही नाही नाही, याच्यावर
हा, हे बघा, तुमची इच्छा आम्हाला 65ला भेटायला पाहिजे, माझी इच्छा मला 90 आणि 80 यायला पाहिजे.
90, बरोबर.
फक्त द्यायचे तुम्हाला मनापासून, ठेप्यावर बोलल्यावर परत नाही.
बस.
हा, गिरेक आल्यावर आम्ही परत करत नाही दादा, लक्षात ठेवा.
मान्य आहे आपल्याला, आपण मागले ना तेवढ्याला बस.
हा, वासरं बी दोघं चांगले चांगले काढलेले. वासरं बी एक जात आहे, एक शिक्का आहे. कुठं गोम नाही, बट्टा नाही वासरांना.
काहीच नाही, काहीच नाही.
दोघं वासरं गरीब आहे दादा, दोघं वासरं गरीब आहे. हा, वासरं बघून मागा फक्त.
हा.
मागले आपण बस.
बर, बोला बरं. बरं, तुमचे 65 कोटे, माझे 85 कोटे. 84,000, 83,000. बरं, बोला बरं, कितीला घेता?
काहीच नाही, बस 65 65 65. ठोका उठा.
65,000. दादा, 65 आणि 70 करू नका मग. की धन्यवाद मागितल्याबद्दल, त्यांची नोट दिली आपण परत. 65ला आणि 70ला आपल्याला परवडत नाही द्यायला. चला या पुढे, या पुढे पुढे. वडा वासरा, पुढे वासरा. तुम्हाला असं वाटतंय जावळे दादा का बा शेटनी भरपूर सांगितले, फक्त आम्हाला तुम्हाला.
मागले आपण त्यांच्यापाशी, आपण आई नाही गेलो.
हा, ते म्हणताय का मनापासून मागितले, आणि मी म्हणतो का मनापासून त्यांना आपल्याला वासरं द्यायचे.
बरं. द्यायचे.
हा, त्यांनी जवळ यावं, आपण जवळ येणार आहे.
बरं.
जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
बरं.
नाही, बरोबर मागेल आपण.
द्या नोट,
आपण याच्यावर 1 रुपये द्या.
नोट द्या, फक्त नोट द्या. जर घ्यायचे असेल तर घाबरू नका.
करून टाका सेठ व्यवहार.
हा, असं समजा जर व्यवहार करायचा असेल तर 10,000 खिशातून पडले म्हणून समजावं लागतं, तर
व्यवहार झालाच पाहिजे हा. बरं.
हाव राहू दे ना.
व्यवहार होतो.
65,000 काय कमी नाही मागले त्यांना.
हा दादा, 65ला 70ला घ्यायला नाही मला वासर. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
ते व्यवहार आहे ना दादा, मागायला 70ला नाही.
कोणतं गाव तुमचं? गाव कोणतं बोला?
शिरूर, शिरूर सांगितलं.
शिरूड.
कुठं आले?
हे स्टेशनचं धुळे शिरूर.
कालिका देवीचं शिरूड.
देवीचं शिरूर. तिथून आलेले. 65ला आणि 70ला आपल्यालाही परवडत नाही.
बरं.
85,000 आपल्यालाही कोणी देत नाही. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा दादा. बरं, बोला बरं.
सांगले आपण.
किती? बरं, तुमचे 65 कोटे, माझे 85 कोटे, 83,000. हा, 82,000. बरं, कितीला घ्यायचा?
मार थांब मार.
वाढवून द्या.
हा? अहो, असा हजार आणि 2,000 नका वाढू.
मग बस.
जर घ्यायचे असेल तर 70 करू नका.
5-5 हजार
तुम्हाला 2 मिनिटं ऐकून घ्या. हे बघा दादा.
जवळ जवळ आले मार.
असं आहे का?
मार, जवळ जवळ आले मार.
कुठले भाऊ तुम्ही? कुठले भाऊ?
लोणजे, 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 लोणजे.
लोणजे.
लोणजे, लोणजे. मार, थांब मार.
हा, हे वासर मागताय.
मार, मार. थांब मार.
नाही, नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं चालू आहे दादा, नोट चालू आहे.
जवळ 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 आहे बिलकुल.
त्यांची नोट आहे. या पुढे या दादा.
या, तुम्ही या मध्ये.
लोंजेचे नाव सांगा दादा तुमचं.
गोकुळ चव्हाण.
गोकुळ चव्हाण हे लोंजे तांड्याचे.
बरं.
लोंजे तांडा म्हणजे तालुका चाळीसगाव आहे.
बरं.
कापसाचे व्यापारी आहे ते.
बरं.
हा, ते आलेले. ते म्हणताय शेठ थोडंफार इकडे तिकडे करून व्यवहार करून घ्या.
बरं.
बरं, त्यांच्या शब्दाला मान देऊ, आपण व्यवहार करणार आहे. बरं, मी ते 66 67 म्हणताय, मी 85,000 बोललोय, 85 81 बोललोय फायनल. बरं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
एक बोलू?
हो, बोला ते. हा.
किती झालं तुझे बेटा?
बोला, बोला.
5,000 वाढायले. 66.
66,000.
66 70 असं काही करू नको.
बर.
हा, मारू का?
कुठले तुम्ही?
मारू का 75 मध्ये?
अरे बापरे. हे बघा, दादांचं म्हणणं आहे 75 ला हे फक्त शब्दाला किंमत आहे.
75 चला. 75 मध्ये
आहेत गिऱ्हाईक आहेत.
75 ते आहे गिऱ्हाईक.
असं आहे का?
मोठा दणका दिला.
बरं. टोकनबाजी खात्या.
दणका मध्ये.
गाडी भाडा.
असं आहे का? बरं, शब्दाला किंमत दिलेली आहे दादा.
चला.
71ला मागताय, हे म्हणताय, हे चव्हाण साहेब म्हणताय 75ला द्या. आता दोन शब्द गेलेले.
नाही, नाही.
दादा, 71ला 75ला आपण देतोय. बरं दादा, जावले दादा. हा, मी काय म्हणतो, हे 71, 2 मिनिटं इकडे चालू आहे बेटा.
काय का देऊ काय?
इकडे नाही, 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 शब्द नोट शे तोपर्यंत नोट नाही देणार.
दे रोड रे, अरे, दे, दे, चल दे.
चालू.
दे, दे, पैसे दे, दे, दे.
अरे, 2 मिनिटं इकडे गेला, मी देणार नाही.
काय व्यवहार करू आले, काय नाव करू आले रे?
अरे मी देणार, मी देणार, घाबरू नका.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या,
दे, दे, पैसे मागू दे, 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 पैसे.
मार ना,
थांबा
बोलू द्या, बोलू
थाप मार ना तू.
थांबा थांबा, 2 मिनिट.
द्या.
हा दादा, बर, तुमचे 71 कोटे
हा, चल, हे जा, घे. हा, झालं झालं. हा, म्हणून ये, घे, पाप घे ना.
ते कोणाची नोट आहे आता ही?
माझी नोट आहे ना.
थांबा थांबा, 2 मिनिट दादा. बर, तुम्हाला 71 खोटा आहे मला काही बोलू नका.
काही सांगितलं आपण, काहीच सांगितलं नाही.
71 बरं दा दिले मनापासून.
शेड व्यवस्थित बोला. चला मग.
75,000,
एकच मिनिट फक्त. चला या या, नाव सांगा.
बामण आले तो
तर मित्रांनो 71,000. हा, नाव सांगा हो.
नाव सांग बेटा, नाव सांग तुला, नाव सांग बेटा.
नाव सांगा रे.
हे फक्त दिदीवर वास्त्र दिलेले,
सांगा, नाव सांगा.
भाईदास काळू जावळे.
बरं.
फक्त घेणारा माणूस होता. हा, नाव सांगा राजू ना.
भाईदास काळू जावळे.
भाईदास काळू जावडे.
जावडे.
खरोखर आपण प्रामाणिकपणे त्यांना दिलेले आहे. त्यांना फसवलं नाही, काही नाही, शब्द देतोय आपण.
बरं.
आज 71,000 म्हणजे काहीच किंमत नाही.
काहीच किंमत नाही.
लक्ष्मी आहे ती.
बरं बरं
आपल्याला वाटतंय, खरोखर सांगतो प्रामाणिकपणे, आज आपण मुद्दल भाव दिलेले फक्त दादांच्या शब्दावर.
बरं, बरं.
बोलले. हो, 71, हा. हा. खरोखर 70 हजाराचे आणले, फक्त 1000 रुपये आपण कमवलेले, हे मनापासून त्यांना दिलेले.
जवळ उभे राहा. काय घाबरू नको. जा.
दादा, मान्य आहे? हा, जा दिल्या घरी.
सुखी राहा.